की हा बहार कॉन्सेप्ट तुमच्या डोक्यात आला कसा आणि सुरुवात कशी झाली? आपण बघतो की
नाही होत.
म्हणजे
एवढा समाज बदलला आहे, पण तरी सुद्धा एक जो माइंडसेट आहे तो माइंडसेट अजून चेंज व्हायला थोडा वेळच लागतोय की महिला काही स्वतः उभं करू शकतात किंवा त्या ओनर्स कशाचा असू शकतात.
आहे तो बदललेला
की आपण अनेक वेळेस म्हणतो की महिलांचं कधीच जमत नाही, काही वाद असतील किंवा काही हे असतील तर त्याच्यामध्ये त्या एकत्र मिळून काही करू शकत नाही, अशी अनेक लोकांची भावना असते की महिला एकत्र जमतात तर फक्त गॉसिप करायला. आपण म्हणतो की घरात आजी आजोबा हवे
म्हणजे आमच्या सासूबाईंचे.
पाहिजे,
हो.
आणि जे मुलं आजी आजोबांच्या सानिध्यामध्ये वाढतात, माझ्यामध्ये त्यांच्यासारखं नशीबवान पण कोणी नाही आजच्या बहार सुरू करत असताना किंवा आता चालू प्रोसेसमध्ये कुटुंबाचा सपोर्ट कसा राहिला?
खरंच पाहिजे ताई. त्यांचे संस्कार पण चांगले आहेत. त्यांच्या
सुरुवातीला आम्ही तीन महिने असंच बसून होतो. आम्हाला वाटलं पण नव्हतं की सिक्सर लागेल आपलं.
<laughs>
आम्हाला असं वाटत होतं की आता आउट होऊन जाणार आहोत आपण.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं empowher मध्ये हार्दिक स्वागत आहे. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण हे शब्द आपण नेहमी ऐकत असतो, पण त्या माध्यमातून आज अनेक समाजामध्ये महिला आहे ज्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहून एक खूप मोठा आदर्श समाजासाठी निर्माण केलेला आहे. आणि अशाच काही महिलांना आपण इंटरव्ह्यू घेऊन त्यांची जी काही यशोगाथा आहे, त्यांचा जो काही प्रवास आहे तो लोकांपर्यंत, जनसामान्यापर्यंत न्यायचा हा आपला ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून हेतू आहे. आज आपण एका युनिक प्लेसमध्ये आलेलो आहोत. nashikच्या कुशीत बसलेल्या एका सुंदर असं कश्यपी डॅम जवळचं बहार म्हणून एक पिकनिक स्पॉट आहे, जे तीन खूप ऍक्टिव्ह आणि खूप क्यूट अशा महिलांनी सुरू केलेला आहे. खरं तर पहिल्यांदा ज्यावेळेस मी हा कॉन्सेप्ट ऐकला की तीन महिला एकत्र येऊन काहीतरी उद्योग उभा करताय, हा एक खूप आगळा वेगळा कॉन्सेप्ट होता आणि त्यासाठी आज आपल्याबरोबर त्या तीन महिला इथे उप- उपस्थित आहेत. रुपालीताई आहे, दीपालीताई आहे आणि स्नेहलताई आहे. आपण सर्वप्रथम त्यांचं स्वागत करूयात. ताई, तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्ही तुमचा वेळ दिला त्याबद्दल सुद्धा आभार आहे.
Thank you ताई. Thank you. Thank you ताई.
खूप छान कॉन्सेप्ट आहे आणि खरं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुम्हाला आडनावच नाहीये, तुमच्या सगळ्यांचं आडनाव बहार आहे. Because तुम्ही
yes ताई.
कारण आम्ही तसं ठरवलंय ताई की का बऱ्याच वेळेला असं होतं आडनावावरनं जज केल्या जातात बऱ्याच गोष्टी.
राईट right
जर का आपण सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आम्ही टीचर्स आहोत, मग जर का आपला भारत हा आपला देश आहे तर एकोपा सगळ्याच गोष्टीतनं दिसला पाहिजे ताई.
राईट hundred percent. नाही, खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि याच्यातनं तुमचं तुमच्या कामाच्या प्रती डेडिकेशन दिसून येतं, त्याच्यामुळे ते महत्वाचं आहे.
येस ताई.
मला तुम्हाला विचारायचं आहे की हा बहार कॉन्सेप्ट तुमच्या डोक्यात आला कसा आणि सुरुवात कशी झाली?
अं, म्हणायला गेलं तर बहार ही कल्पना म्हणतात की क- बहार ही कल्पना सुचली कशी, पण बहार ही कल्पना नाही, आमचं स्वप्न आहे, आमची इच्छाशक्ती आहे. म्हणजे कॉलेजला असल्यापासून आम्ही ठरवलं होतं की नाही आपण तिघी जणी स्वतःचं काहीतरी करू, पण नोकरी आणि मग नोकरीनंतर जो काही प्रवास आणि कोरोनाचा जो काही पिरियड आला, ज्या काही गोष्टी घडल्या, त्याच्यानंतर जेव्हा आम्ही इथे या शेतावर आलो तेव्हा आमचे दादा की म्हणाले की तुम्ही स्वतःचं काही इथे करणार का या जागेवर? मग तिघींनी विचार केला की करूया काहीतरी, शाळा करून एक प्रयत्न करूया, आणि मग सुरुवात झाली बहारची की करूया.
तुम्ही तिघी टीचर्स आहात. तुम्ही एक खूप म्हणजे आपण म्हणतो की टीचर म्हटलं तर पगार चांगला असतो, आपण मुलांचं भविष्य घडवत असतो, पण ते सगळं प्रोफेशन सोडून तुम्ही आज एंटरप्रेनर झालेले आहात. म्हणजे तुम्ही व्यावसायिक झालेले आहात, तुम्ही एक स्वतःचा business सुरू केलेला आहे. तो प्रवास कसा राहिला तुमचा?
तो प्रवास तर खूप चांगला होता, कारण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट ध्येय साध्य करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि ती गोष्ट साध्य करायची हे मनात असतं. प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी त्याला खूप वेळ लागतो. पण आम्ही पहिल्यापासूनच ठरवलं होतं की आपलं स्वतःचं काहीतरी करायचं आणि ज्यावेळेस आपण ठरवतो त्यावेळेस मार्ग नक्कीच मिळत जातो आणि असाच आपल्याला हा मार्ग मिळाला.
बहार सुरू करत असताना तुम्हाला अशा काही अडचणी जाणवल्या किंवा इझी प्रोसेस होता आणि एकदम सोयीने एकदम सुरू होऊन गेला असं काही झालं?
अ, अडचणी तर प्रत्येक गोष्टीत असतात ताई. म्हणजे आपण महिला असल्या म्हणजे असल्यामुळे सकाळच्या सुरुवातीपासून अडचणी चालू होतात. जर का आपल्याला एखादा व्यवसाय करायचा आहे तर व्यवसायातल्या अडचणी अजून वेगळ्या असतात. तर त्याच्यात आम्हाला पहिली अडचण आली होती की हा एरिया nashikपासून खूप लांब आहे, कस्टमर इथपर्यंत येतील का, हे खूप महत्त्वाचं होतं.
बरोबर. येस.
आपण सगळं करतो आहे, प्रयत्न करतोय, सगळं हंड्रेड पर्सेंट देणार आहे, पण कस्टमर इथपर्यंत येईल का, ही पहिली अडचण होती. दुसरं म्हणजे हा सेटअप तयार करायचा, अजून छान पद्धतीने लोकांना एंटरटेन करायचं आहे, तर त्याच्यासाठी लागणारे दामाजी पंत म्हणजे आपले मनी मनी <laughs> तर ते कुठून उभे करायचे.
येस.
तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं घरात आम्ही तो सगळा प्रस्ताव मांडला, पण ती अडचण तिथे सॉल्व्ह झालीच, पण ती एक मोठी अडचण होती.
बरोबर.
नंतर आपल्याला अडचणी अशा येतात छोट्या छोट्या की रोज इतक्या लांब येऊन कुठला तरी प्रॉब्लेम असतो, तो सॉल्व्ह करावा लागतो.
हम्म.
आता साधं गोष्ट सांगते की परवाच्या दिवशी आपला फिश टँक होता इथे, तर पाणी भरताना चुकून त्याचा धक्का लागला आणि ती काच फुटली आणि ते फिश त्याच्यातले बाहेर आले.
हम्म.
म्हणजे रोज येऊन काय अडचण असेल तर हे आम्हालाही सांगता येत नाही, पण अडचणींवर मात नक्कीच करावी लागते.
सांगता येत नाही.
गावातले लोक सपोर्ट कसा करतील ही एक अडचण होती.
हम्म.
मनात कुठेतरी धाकधूक होती की कसं होणार सगळ्या गोष्टी.
हो. राईट.
परत येताना भाजीपाला, किराणा या सगळ्या गोष्टी आपण इथे अवेलेबल करू शकू का, जर का कुठली गोष्ट संपली वेळेवरती तर ती अवेलेबल होऊ शकेल का, ही एक मोठी अडचण होती.
राईट. बरोबर.
अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या रोज वेगवेगळ्या अडचणी येत गेल्या, पण त्याच्यावर नक्कीच आम्ही मात करत.
सगळ्यात मोठी अडचण होती ताई की महिलांनी हा व्यवसाय सुरू केला आणि तो सक्सेस होईल का, हे इथले लोक, बरेच लोक बोलायचे की महिला करतायत मग तो असेल का.
हम्म.
कधी कधी असं व्हायचं की आम्ही तिथे जायचो, समोर कस्टमर आलेले असायचे आणि समोर जायचो तर ते आम्हाला विचारायचे इथला मालक कोण आहे. जेव्हा आम्ही सांगायचो की आम्ही मालक आहोत, कारण की इथे स्वयंपाक कुठल्याही कामाला आम्ही लाजत नाही, स्वयंपाक आम्ही स्वतःच करतो.
<laughs>
भांडी घासायची वेळ आली तर तीही आम्ही करतो ते, कारण की स्वप्न आमचं आहे आणि आम्हाला ते पूर्ण करायचं.
हो.
म्हणजे असं होतं की काही काही जेंट्सच्या त्या पचनी नाही पडत, अरे इथलं मालक कोणीतरी लेडीज आहे <laughs>
<laughs>
हम्म.
असं होतं.
बिलीव्ह नाही होत अजून.
नाही अजिबात
हो, बिलीव्ह नाही होत.
म्हणजे आपण बघतो की एवढा समाज बदलला आहे, पण तरी सुद्धा एक जो माइंडसेट आहे तो माइंडसेट अजून चेंज व्हायला थोडा वेळच लागतोय की महिला काही स्वतः उभं करू शकतात किंवा त्या ओनर्स कशाचा असू शकतात, हा अजून थोडा माइंडसेट
म्हणजे आहे तो बदललेला.
हा,
चेंज होणं गरजेचं आहे.
आणि अडचणींमध्ये असं होतं की महिला महिलांना सपोर्ट करतातच,
वेळ
येस.
पण काही वेळेस ते पायी खेचली जातात. ही सुद्धा खूप मोठी अडचण.
मी इनफॅक्ट माझा नेक्स्ट क्वेश्चन तोच होता की आपण अनेक वेळेस म्हणतो की महिलांचं कधीच जमत नाही, म्हणजे काही वाद असतील किंवा काही हे असतील तर त्याच्यामध्ये त्या एकत्र मिळून काही करू शकत नाही, अशी अनेक लोकांची भावना असते की महिला एकत्र जमतात तर फक्त गॉसिप करायला किंवा एकमेकींबद्दल काही हे बोलण्यासाठी.
हम्म.
बट तुमचं एक आदर्श आणि उत्तम उदाहरण आहे की महिला एकत्र येऊन काहीतरी विश्व सुद्धा उभं करू शकता, एखादा business उभं करून चांगल्या पद्धतीने रन करू शकतात. तर ते माझ्या मते जो एक टिपिकल माइंडसेट आहे त्या माइंडसेटवरती खूप मोठी मात तुम्ही केलेली आहे की महिला शंभर टक्के एकत्र येऊन काहीतरी चांगलं उभं करू शकता.
खरंच करू शकतात.
जसं मगाशी म्हणलं, महिला महिलांचे पाय खेचतात, ह्याचं तुला सांगायचं असं की आपल्याकडे वेगवेगळे ग्रुप येतात, पण ज्यावेळेस ते ग्रुप येतात ना महिला सुद्धा, तर त्यांना आधी असं वाटतं की या महिलाच चालवतात, तर त्या आपल्याला खूप कमी लेवलची वागणूक देतात.
येस. हम्म. ओ
आमची वागणूक सगळ्यांसाठी सारखीच असते.
सारखी असते.
आमच्याशी कोणीही कसं वागलं तरी आम्ही एकसारखंच वागतो. पण हे एक वेगवेगळे अनुभव आले ना, ती पण अडचण होती ताई.
या नाही, ठीक आहे.
पण
आता व्यवसायात अशा वेगळ्या वेगळ्या अनुभवातनच तुम्ही ग्रो होणार आहे आणि इव्हेंच्युअली तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग आहे, तुमचा जो विजन आणि मिशन आहे ते तुमचं पक्का आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये यश येणार. तुम्ही तिघी गृहिणी असणार, घर सांभाळून तुमचा संसार सांभाळून तुम्ही आज हा उद्योग उभा केला आहे आणि याला सुद्धा तुमच्या एका छोट्या बाळाप्रमाणे तुम्ही वाढवत आहात. निश्चितपणे एखाद्या महिलेने काहीही घराव्यतिरिक्त काही सुरू केलं तर ते एक ॲडिशनल जॉब असतो किंवा ते तुम्ही घर सोडून दिलं बाजूला आणि मग फक्त करताय असं कधी होत नसतं. त्याच्यामुळे निश्चितपणे तुम्हाला कौटुंबिक जो आधार किंवा सपोर्ट असतो तो अत्यंत महत्वाचा राहील राहतो. ह्या बाबतीमध्ये तुम्हाला बाहेर सुरू करत असताना किंवा आता चालू प्रोसेसमध्ये कुटुंबाचा सपोर्ट कसा राहिला?
अ, तसं म्हटलं तर शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का आमची फॅमिली आमच्या तिघींबरोबर आहे. ते कधी कधी अशी वेळ येते की आम्हाला इथे मुक्कामी राहावं लागतं.
ओ
मग आमच्या फॅमिलीत मुलं आहेत आमची, मुलांकडे लक्ष देणं, आमच्या तिघींच्या मिस्टरांचे वेगवेगळे business आहेत, पण मग ते सांभाळून पण आणि मुलांना पण त्यांनी एक सवय लावली की आई काम करतीये तर ती ती काम करतीये तर मग तिच्याबद्दलची जी भावना आहे ना तुमची कशी असायला पाहिजे, तुम्ही तो रिस्पेक्ट द्या आणि स्वतःही तो समजून घ्या, फॅमिलीला एकत्र करून घ्या, समजून घ्या, हे सगळं आपले आपले काय म्हणता येईल,
right, ओके, right, राईट,
हे म्हणजे मी एक असा अनुभव सांगेल की म्हणजे माझ्या मुलीला तिचे डॅडी सांगतात की मम्मी तुझ्यासाठी काम करते ना, तर ते आपलं प्रेम तिला, अरे मी वेळ देता येत नाहीये मला तिला, काही नाही, पण तिला ते जाणीव होतीये. तिचे डॅडी तिला सांगतात की नाही मम्मी तुझ्यासाठी काम करते, ही जाणीव तिच्यामध्ये तिचे वडील टाकतात, ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे.
म्हणजे हा पण आधार आहे. कधी कधी तीन तीन चार चार दिवस आमचं घरी जाणं नाही होत, मुलांना शाळेत पाठवणं आहे, त्यांचा टिफिन करणं आहे, त्यांचं सगळं, त्यांना आंघोळीपासून सगळं ही जबाबदारी घरचे घेत आहेत.
ओ wow,
हा खूप मोठा सपोर्ट आहे आमच्यासाठी,
ही खूप मोठी गोष्ट आहे ताई, खूप मोठी गोष्ट
definitely
खूप मोठा
आहे.
definitely
support आहे
कारण हा support मिळाल्यानंतरच आम्ही मानसिकरित्या इथे पूर्ण स्टेबल राहून
because yes करू
पूर्णपणे.
सगळं हंड्रेड पर्सेंट देऊ शकतो.
शकतो. आणि तो एक मॉम गिल्ट असतो ना
आणि हम्म, हम्म,
हो, थोडासा कोपऱ्यात असतो कुठेतरी.
माइंडमध्ये की मी येस येस it's ऑलवेज, म्हणजे ते डेफिनेटली कधी ना कधी तो जात नाही कधीच,
हो.
हम्म.
बट घरात एवढा मोठा सपोर्ट राहिल्यामुळे तो कमी तरी होतो at least.
हो, खरंच खरंच ताई.
खरंच म्हणजे इथे येणाऱ्या पण अडचणी जेव्हा आम्ही त्यांच्याशी शेअर करतो ना, तर मग ते म्हणतात ओके ना, business आहे, उन्नीस बीस चालूच असणार. म्हणजे हा जो सपोर्ट आहे ना, आम्ही कधीतरी खचून जातो, अरे आता काय करायचं, पुढचे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे, पण मग त्यांचा जो सपोर्ट असतो ना, business म्हटलं की हे होणार, म्हणजे ते जे सांगतात ना, नाही तर एखादे म्हटले असते ए चला तर तुमच्याकडनं नाही होत सोडून द्या, पण त्यांचं जे नाही business आहे तो तुम्हाला एक ना एक दिवस प्रॉफिट होणार.
Yes, right right, प्रॉफिट लॉस चालूच राहणार. राईट.
म्हणजे जेव्हा सुरुवात होती ना ताई, सुरुवातीला आम्ही तीन महिने असंच बसून होतो. आम्हाला वाटलं पण नव्हतं की सिक्सर लागेल आपलं.
<laughs>
आम्हाला असं वाटत होतं की आता आउट होऊन जाणार आहोत आपण, कारण की नोकरी सोडली, नोकरी सोडली आणि काहीच नाही, बॅलन्स झिरो झालेला, काहीच नाही.
अकाउंटला बॅलन्स नाही.
पण मग तेव्हा घरच्यांनी समजावलं की business आहे, business रन व्हायला सहा महिने वर्षभर लागेल, पण आमचं तीन महिन्यानंतरच छान सुरू झालं.
छान झालं. येस, मी प्रत्येकाला म्हणते की तुम्हाला स्वतःच स्वतःच काही उभं करायचं असेल त्याच्यात एफर्ट जाणार आहे, प्रॉफिट लॉस चालूच राहणार आहे.
तीन महिन्यानंतर.
तुम्हाला स्वतःसाठी काम करायचंय का दुसऱ्यासाठी काम करून त्याला मोठं करायचंय हे शेवटी तुम्ही डिसाईड करायचंय.
हम्म, हम्म, हम्म.
पण तुम्ही एवढ्या हिमतीने पुढे आल्या, सगळ्या फेसेस चॅलेंजेसला फेस करून आज तुम्ही इथपर्यंत आल्या, तो एक प्रवासाचा म्हणजे तो अनुभव कसा तुम्ही एक्सप्लेन करणार?
अ, प्रवासाची सुरुवात एकदम छोटी झाली होती की एक तर सगळ्यात महत्त्वाचं आम्ही हा प्रवास चालू करू का हे सुद्धा आम्ही स्वप्नात पाहिलं नव्हतं की असं होईल, वेगळंच काहीतरी आपण म्हणजे शिक्षकी पेशातनं आपण हा वेगळा प्रवास चालू करू याच्यावर अजून आम्हाला <laughs>
वाटलं नव्हतं ऍक्च्युली. येस
हो, विश्वासच नाही
विश्वास बसत नाही खरं तर.
म्हणजे पहिली जी ऑर्डर होती ना आमच्याकडे, जेव्हा एबीबी कंपनीचं बुकिंग झालं होतं, एकशे सत्याऐंशी लोक होते. घरात दहा लोकांचा स्वयंपाक करणं वेगळं आणि
करणारे
येस
एकशे सत्याऐंशी लोकांचा स्वयंपाक करणं वेगळं.
आणि एकशे सत्याऐंशी
त्या दिवशी अक्षरशः आम्ही तिघी जणी रडलो होतो की
<laughs>
हो करू शकतो.
आपण हे करू शकतो. आणि त्या लोकांनी जे आमचं कौतुक करून गेले ना, की ते अजूनपर्यंत आमच्या असं ती
हो, मनात आहे ताई की आपण करू शकतो, ठरवलं की आपण हंड्रेड पर्सेंट करू शकतो.
हो, राईट.
आणि
आणि इथे घेताना म्हणजे ना काही लोक म्हणायचे की जेंट्स असल्याशिवाय तुमचं रनच होणार नाही, तर मग आम्ही म्हटलो की नाही, आम्ही इथे प्रत्येक कामाला लेडीजच घेणार आणि तो कसा रन नाही होत ना ते आम्ही बघू.
अगदी बरोबर.
<chuckles> हो.
मग इथे प्रत्येक कामाला लेडीज आहे. आपण भाजी पण घेतो ना एका आजीकडनं घेतो किंवा
ओ
सगळे वेंडर लेडीज आहे आपल्याकडे.
आपले हो, सगळे वेंडर. आपलं व्हिजिटिंग कार्ड पण एक लेडीज बनवते.
वाव
मार्केटिंगसाठी पण आपली एक ताईच आहे.
वाव
तर मग इथे ना आपण जिथे ना जेंट्सची गरज आहे ना तिथेच आपण त्याचा उपयोग करून घेतो.
ओ वाव. म्हणजे तुम्ही प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून women एम्पॉवरमेंट केलेला आहे,
हां. हं.
हो.
असं.
सगळ्यांना सोबत घेऊन ऍक्च्युली तुम्ही वर्क करताय.
येस ताई, येस ताई. तसं.
खूप चांगला कॉन्सेप्ट आणि ऍक्च्युली या डेप्थ मधनं लक्षात येतं की तुम्ही किती कॉन्शियसली या गोष्टीवर काम करताय. एवढ्या बारीक मायन्यूट डिटेल्स कडे जात असताना अनेक लोक ह्या गोष्टी दुर्लक्षित करत असतात की आपला स्टॉक कुठून येतोय, रॉ मटेरियल कुठून येतोय, बट तुम्ही ते कॉन्शियसली विचार करताय खूप आणि प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये बघून महिलाला समावेश करून घेतलेला आहे. याचं खरं तर खूप कौतुक आहे.
हं.
womens डे येत आहे आणि आपण म्हणतो की तो वर्षातला एक दिवस असतो ज्यावेळेस सगळे महिलांचं कौतुक करतात आणि त्यानंतर वर्षभर कोणी महिलांचं नाव काढत नाही.
हं, हं. हं, हं.
सो I feel तो खूप अंडररेटेड किंवा चुकीचा कॉन्सेप्ट आहे, Because एक कोणता तरी दिवस women आपण असाइन नाही करू शकत.
खरंच, खरंच. खरंच.
वर्षभर ती तिचं हंड्रेड नाही थाउजंड पर्सेंट देत असते कुटुंबासाठी, जॉबसाठी, कामासाठी. त्याच्यामुळे एक पर्टिक्युलर दिवस आपण तिला असाइन नाही करू शकत. तुम्ही ऍक्च्युली रोज womens डे सेलिब्रेट करता कारण की तुम्ही अशा विमेनला empowher करताय, त्याच्यामुळे तुमचे मनापासून आभार आहे.
Thank you so much ताई.
एक आदर्श तुम्ही खरंच सेट केलेला आहे समाजामध्ये की किती कॉन्शियसली आपण काम करायला हवं या सगळ्या गोष्टींमध्ये.
Thank you.
आपण बघितलंय की आज nashik एक असं शहर झालेलं आहे की टुरिझम मध्ये खूप बूस्ट झालेला आहे. अनेक ठिकाणी resorts, picnic spots, agro tourism या माध्यमातून खूप कॉम्पिटिशन आजच्या घडीला डेव्हलप झालेली आहे. अशा कॉम्पिटिशन मध्ये तुम्ही Bahar इतरांपेक्षा कसं वेगळं आहे किंवा तुमचं एक इंडिव्हिज्युअल आयडेंटिटी कशी सेट करायचा प्रयत्न करताय याबद्दल काही सांगाल?
अ, Bahar तसं म्हणायला गेलं तर खरंच इतरांपेक्षा खूप वेगळं आहे. जास्तीत जास्त नेचर किंवा जास्तीत जास्त नेचरशी कनेक्ट लोकांनी व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर त्याच्यातलाच एक छोटासा प्रयत्न म्हणजे आपल्या इथं नाश्त्यासाठी आणि जेवणासाठी आपण प्लेट्स किंवा ताट नाही वापरत, आपण पळसाच्या पानाची पत्रवाळी देतो लोकांना, की लोकांना कळलं.
हो
म्हणजे पूर्वी जेव्हा लोक जेवायचे पळसाच्या पानावर वगैरे खायचे, तर लोकांना आता त्याचं महत्व नाही कळत आहे. लोकांना त्याचं आता किंवा लाजीरवाणं वाटतं, अरे पत्रवाळीत खायचं, हा लो क्लास म्हणतात.
लो क्लास म्हणतात बऱ्याच वेळा लोक आपल्याला.
ऍक्च्युली लोकांना आम्ही हे सांगतो आवर्जून की सोन्याच्या ताटात जेवल्याचं जे आरोग्य आहे ते पळसाच्या पानात मिळतं. म्हणजे आपल्याला निसर्ग भरभरून देतो आहोत, तर मग त्याचा आपण उपयोग का नाही करायचा? तर ते तर करतोच आहोत आम्ही, म्हणजे पळसाची पानं तर नाश्त्याला जेवणात तर देतोच आहोत, प्लस त्याचा उपयोग आम्ही असा करतोय की ते जाळून त्याचं खत आम्ही सगळ्या झाडांना घालतोय.
ओ वाव.
हम्म.
म्हणजे बऱ्याच गोष्टी आम्ही वेगळ्या करण्याचा प्रयत्न करतो आहोत बहारच्या माध्यमातून.
त्याच्यानंतर आपण आहे ना इथे जेवणाच्या अगोदर श्लोक घेतो ताई. श्लोक घेतल्यावर आता आहे ना लोक विसरत चालले. आपण वदनी कवळ घेता आपण बोलायचो, पण आजकाल मुलांना माहितीच नाही.
हो. आजकाल मुलं कोको मेलन आणि हे लावून जेवण.
हो हो हो. तर मग आपण तशी सवयच लावली आहे इथे, जेवणाच्या अगोदर सगळ्यांनी श्लोक घ्यायचा.
राईट. वा.
मग काही लोक असेही म्हणायचे, काही लेडीज असो किंवा फॅमिली मेंबर, आम्ही आमचं ताट घेतो, ताटाच्या ताट पुढे घेऊन श्लोक म्हणतो. पण मी म्हटलं नाही, आम्ही असं ठरवलं होतं की सगळ्यांनी एकत्र मिळून श्लोक घ्यायचा, म्हणजे पूर्ण अन्नावर संस्कार होतील आणि मग तुम्ही ते जेवण करा, तुम्हाला खूप आवडेल.
बरोबर. वाव.
आणि आमचा प्रयत्न असा आहे वेगळेपणा ठेवण्याचा की जी पुढची पिढी येते तर त्यांना आपण शेताशी, निसर्गाशी कसं कनेक्ट करता येईल त्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी आम्ही स्कूल ट्रिप ज्या घेतल्या यावर्षी, बाकीच्या ठिकाणी खेळणी असते, आपल्याकडे पण आहेत, पण आपण सगळ्यात जास्त भर दिला मातीची भांडी बनवणं, सीड बॉल बनवणं, सीड बॉल बनवून त्यांना ते गिफ्ट देणं आणि घरी जाऊन ते कुंडीत झाड लावणं.
हम्म.
हा आम्ही प्रयत्न केला आहे की आपण वेगळेपण ठेवून मुलांना नेचरशी जास्तीत जास्त कनेक्ट करूया.
वाव.
इव्हन आम्ही प्रत्यक्ष मुलांकडनं शेतातली कामं पण करून घेतली आणि मुलांनी खूप मजा केली की
वा. राईट.
म्हणजे एक
निंदायचं कसं, लावायचं कसं, खुरपायचं कसं, म्हणजे शेतीची अवजारं काय असतात ही सुद्धा मुलांना माहिती नाही.
बरोबर.
मग शेतकरी राजा खरंच काय काम करतं हे मुलांना कळलं पाहिजे, जाणीव तरी ऍटलिस्ट व्हायला पाहिजे.
त्याची जाणीव त्यांना होते की आज आपण ज्यावेळेस पूर्ण ताट घेऊन त्याच्यात अन्न जेवतो आहे तर ते कोणाच्या भरोशावर किंवा कोणाच्या कष्टामुळे घेतोय ते
कोण
हम्म.
त्यांची जाणीव होते.
हे समजलं पाहिजे मुलांना.
तुम्ही एक आल्या आल्या मी बघितलं की एक खूप मोठा गुलाबाचा, गावठी गुलाबाचा बाग तुम्ही लावलेला आहे आणि तुम्ही स्वतः गुलकंद बनवतात.
हम्म.
तर तो आयडिया किंवा त्यामागचा जो काही हेतू होता तो तुम्ही कोणाच्या माइंडमध्ये आला किंवा हा कॉन्सेप्ट कोणाच्या डोक्यात आला?
असंच तर आपल्याकडे की आम्ही जी काही आयडिया येतो ती तिघींमध्ये शेअर करतो.
हम्म.
ओके.
मग त्याच्या मागचे काय म्हणतो आपण, त्याचे परिणाम कसे होतील किंवा
Pros and cons.
हम्म.
त्याचं नियोजन कसं करता येईल, आपल्याला प्रत्यक्षात उतरवता येईल का, हे आमच्या तिघींची चर्चा होते.
Right. ओके.
आणि मग त्याच्यानंतर ते फायनलाइज होतं की अरे यार आपण हे करूया.
आणि तुम्हाला ते सेल करण्यासाठी कधी मार्केटमध्ये जावं लागलं नाही?
नाही, इथे आपल्या येणारे जे कस्टमर आहेत तेच घेऊन जातात, उलटा आम्हाला ते कमी पडतं.
कधीच नाही ताई.
ओ.
आणि आम्ही काळजी त्याच्यातली अशी घेतो की ज्यावेळेस फवारणी झाली असेल
मागच्या हा
हम्म हम्म.
तर त्यावेळेसचा गुलाब आपण काढत पण नाही आणि त्याचा गुलकंद बनवत नाही, कारण जर का आपण स्वतः नाही खाणार आहे तर समोरच्याला आपण खाऊच घालू नये.
ओके. अच्छा. दुसऱ्यांना. राईट.
आणि त्याच्यात आपण प्रिझर्वेटिव्ह कुठलेच टाकत नाही.
बरोबर. ओके.
साखर आणि गुलाबाच्या पाकळ्या त्या पूर्ण उन्हात शिजवल्या जातात.
हो.
आणि सगळ्या ताई आम्ही सगळ्या मिळून एका वेळी दीडशे एकशे सत्तर किलो असा गुलकंद तयार करतो आणि तो आठ दिवसात सेल आउटही
किलो गुलकंद तयार करतो.
बापरे.
होतो.
आणि आपण म्हणतो जिथे जेवण चांगलं मिळतं, माणूस कितीही लांब असलं तरी तो बरोबर तिकडे जाणार जेवायला.
हम्म.
त्याच्यामुळे मला निश्चितपणे आनंद आहे आज तुमच्या तिघींशी बोलून मला खूप आनंद वाटतोय, कारण की तुम्ही म्हणजे आमच्यासारख्या तरुणांसाठी पण एक खूप मोठा आदर्श निर्माण केलेला आहे.
आम्हाला पण ताई, thank you.
तुम्ही एवढं चांगलं स्वतःचं जॉब असताना ते बाजूला ठेवून आज तुम्ही business उभा केलाय, सक्सेसफुली रन करता आहे. सक्सेसफुली रन होऊन पण तुम्ही इंडिव्हिज्युअली लक्ष घालताय, ह्या खूप नोट करण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्हाला याच्यामध्ये यश मिळालंच आहे, पण अजूनही यश मिळेल. खूप चांगली प्रगती तुम्ही तुमच्या कष्टातनं निश्चितपणे करालच. मी तुमच्या पूर्ण बहार टीमला माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते.
Thank you ताई.
अशीच प्रगती करत राहा, असेच पुढे जात राहा आणि असंच विमेनला इन्स्पायर करत राहा. Thank you so much.
Yes, thank you so much ताई.
Thank you.